जागा नाहीये म्हणून दिव्यांगाश्रम प्लस वृद्धाश्रम मी म्हणत नाही, आनंदाश्रम, सिनियर सिटीजनसाठी एक आनंदाश्रम उभारण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून आम्हाला जमीन मिळाली अंबरनाथला आणि त्या तिकडे दिव्यांगाश्रम आणि वृद्धाश्रम फार मोठ्या रीतीने चांगला आम्ही बांधायचा आमचा मानस आहे. तर अशा सगळ्या काही चांगल्या कामासाठी आपल्या इथून पंचशील मित्रमंडळाचे संस्थापक सदस्य आयुष्यमान पद्माकर गिरधर धनक यांच्या भगिनी ज्या कालकथित विमल गिरधर धनक या ज्या संगीत विशारद होत्या, तसेच त्या आकाशवाणीवर रेडिओ स्टार म्हणून पण गात होत्या, त्यांच्या स्मरणार्थ 25000 रुपयाचे धम्मदान आपल्याला यांनी दिलेले आहे. धन्यवाद. आणि सांगायला आम्हाला खूप आनंद होतोय की आम्हाला जी जमीन मिळाली आहे, 15 ते 1 महिना झाला असेल जमीन ताब्यात येऊन, त्याच्यानंतर हे पहिलं धम्मदान आहे जिथे दिव्यांगाश्रमासाठी हे उभारलं जाणार आहे. धन्यवाद.
Hold, hold, hold. One more.
माझी मोठी बहीण कालकथित विमल गिरीधर धनक या जगातील महाभयंकर कोरोना रोगाने दिवंगत झाल्या आणि त्यांची इच्छा होती की माझ्या मृत्यूनंतर त्या एका डोळे अंध असल्याने ज्या अंध संस्थेसाठी, अंध लोकांसाठी ज्या संस्था काम करतात त्यांना माझ्या कमाईतला हिस्सा दान करावा. आणि त्या विशेष म्हणजे संगीत विशारद होत्या, आकाशवाणीवर त्यांनी गायलेले आहेत आणि त्यांच्या आवडीनुसार हे 25,000चं धम्मदान मी त्यांना देतो, त्यांनी ते सन्मानाने स्वीकारावं अशी त्यांना विनंती करतो. जय हिंद.